नमस्कार प्रेक्षकांनो, ठरलं तर मगच्या पुढील भागात आता आपल्याला बघायला मिळणार आहे की अस्मिता सायलीच्या रूममध्ये आलेली असते आणि ती सायलीला मुद्दामच भडकवत असते. ती बोलते की तुला कॉन्टिनेंटल म्हणजे माहिती आहे का? तू तर कधी बघितलं पण नसेल, त्यामुळे आता तू ते खाणार पण कसं? त्यानंतर म्हणते, अरे देवा, म्हणजे तू फक्त आता कटलेटकडेच बघत राहणार आणि तेच फक्त खाणार का? बिचारा अर्जुन कसं सगळ्यांसमोर तुला मॅनेज करेल आणि कसं तो तुझी ओळख सगळ्यांना करून देईल, त्याला तर तुझी लाजच वाटेल. त्यानंतर आता सायली गुपचूप बसलेली असते आणि मग अर्जुन तिच्याजवळ येतो आणि मग तिला विचारतो की मिसेस सायली काय झालं आहे? त्यावर आता सायली सांगते की माझी तुम्हाला तिथे लाज वाटेल. त्यावरती अर्जुन म्हणतो, मला आणि तुमची लाज वाटेल असं कधी होईल का? त्यावरती सायली आता अर्जुनकडेच बघत असते आणि मग त्यानंतर अर्जुन म्हणतो की तुम्हाला माहिती आहे का, मी खूप एक्सायटेड आहे. मला असं झालं आहे की मी कधीच माझ्या मित्रांना भेटतो आहे आणि तुमची त्यांना ओळख करून देतो आहे. मला तर आता असं झालं आहे की मी जगाला असं ओरडून सांगावं की ही माझी बायको आहे असं म्हणून, आणि मला तिचा खूप अभिमान आहे. त्यावरती आता सायली लगेच अर्जुनकडे बघते आणि लगेच म्हणते, खरंच तुम्हाला असं वाटतं माझ्याबद्दल, ओरडून सांगावंसं वाटतं जगाला की मी तुमची बायको आहे म्हणून. आता त्यावरती अर्जुन काय बोलून गेलो आपण म्हणून तिच्याकडे बघायला लागतो. आता खरंच अर्जुन त्याच्या मनातलं सायलीला सांगेल का? हे सगळं बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल लाईक, बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.